माननीय आमच्या नेत्या प्रणितीताई शिंदे, प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे या सोलापूर शहरातून बेचाळीस लोकसभा मतदारसंघासाठी खासदारकीला उभा राहिलेले आहेत. तर आम्ही चंद्रकांत हांडोरे साहेबांच्या आदेशाने पूर्ण भीमशक्ती ताकदीनिशी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभं राहिलेलो आहे. आणि सध्या जे वातावरण चाललेलं आहे, जुमलाबाज वातावरण, खोटं बोलवलं पण रेटून बोल, आता ही जनता त्यांना फसणार नाही. जे काही मुद्दे खोटे बोलून आत्तापर्यंत दहा वर्ष सत्ता त्यांनी भोगले, आता ह्या वेळेस खूप काँग्रेसची लाट पसरणार आहे. आणि आमच्या प्रणितीताई शिंदे यांची पदयात्रा एवढी मोठी निघाली, आत्ताच आम्ही विजय घोषित केला त्यांचा. तर आता विरोधकाची वा पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळं आता भीमशक्ती सामाजिक संघटना चंद्रकांत हांडोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय प्रणितीताई शिंदे यांना प्रचंड प्रचंड बहुमताने निवडून देण्याची जबाबदारी संघटनेमार्फत घेतलेली आहे.
जय भीम, जय भीम.